ज्ञानराधा मल्टीस्टेट ही जी संस्था ही मागच्या 8 महिन्यापासून बंद पडलेली आहे. या 8 महिन्याच्या कालावधीत या संस्थेचे अध्यक्ष सुरेश कुटे यांनी किमान 10 ते 15 वेळेस व्हिडिओ तयार करून ठेवीदारांना पैसे देतो असे शब्द दिलेले आहेत. मात्र सुरेश कुटे यांनी एकदाही त्यांचा शब्द पाळलेला नाही. परिणामी ठेवीदार हे मागच्या 8 महिन्यापासून पैसे मिळण्याची वाट बघत आहेत. 8 महिन्यापासून पैसे मिळत नसल्याने या ठेवीदारांवर सध्या तीळ तीळ मरण्याची वेळ आलेली आहे. सध्या या ठेवीदारांची परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे. तर काही ठेवीदारांचा धीर सुटल्यानंतर या ठेवीदारांनी सुरेश कुटेंच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. परिणामी मागच्या 15 दिवसापासून सुरेश कुटे हे जेलमध्ये जाऊन बसलेले आहे. सुरेश कुटे जेलमध्ये जाऊन बसल्यामुळे ठेवीदारांना पैसे मिळणे सध्या तरी कठीण दिसत आहे. त्याचप्रमाणे सुरेश कुटे यांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये बेकायदेशीरपणे पैसे ठेवणाऱ्या राजस्थानी पतसंस्था व अन्य काही 2-3 पतसंस्था ही या कारणामुळे धोक्यात आलेल्या असून त्या संस्था बंद पडलेल्या आहेत. राजस्थानी प्रमाणेच आपल्या शहरातील दीड शहाण्या चेअरमननेही जवळपास 2 ते 2.5 कोटी रुपये हे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर ठेवलेले आहेत. या कारणामुळे व सध्या दीड शहाण्या चेअरमनच्या पतसंस्थेत ठेवी येणे पूर्णपणे बंद झालेले आहे. तसेच दीड शहाण्या चेअरमनच्या पतसंस्थेवर काही अनियमिततेचे आरोप लागलेले आहे. या अशा अनेक कारणामुळे दीड शहाण्या चेअरमनची पतसंस्था ही धोक्यात येण्याची शक्यता आहे, असे आवाहन आम्ही प्रतिष्ठान वार्ता न्यूज तर्फे वारंवार ठेवीदारांना करत आहोत. तसेच आम्ही ठेवीदारांना पुन्हा एकदा आवाहन करण्यासाठी आपल्या समोर आलेलो आहोत की ज्या वित्तीय संस्थांवर किंवा ज्या बँकांवर आरबीआयचे डायरेक्ट कंट्रोल आहेत, म्हणजेच रिझर्व्ह बँकेचे डायरेक्ट नियंत्रण आहे, अशाच संस्थांमध्ये आपण आपल्या ठेवी ठेवल्यास त्या सुरक्षित राहतील. दीड शहाण्या चेअरमन सारख्या बेजबाबदार माणसाच्या पतसंस्थेत आपल्या ठेवी, आपण ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत त्याबाबत आपण पुन्हा एकदा गांभीर्याने विचार करावा. अन्यथा आपली ही परिस्थिती ही ज्ञानराधा मल्टीस्टेटचे जे सभासद, जे ठेवीदार आहे त्यांच्यासारखीच होण्याची शक्यता आहे. यामुळे आम्ही प्रतिष्ठान वार्ता न्यूज तर्फे सर्व ठेवीदारांना पुन्हा अशी नम्र विनंती करतो की दीड शहाण्या चेअरमनच्या पतसंस्थेत आपण जर ठेवी ठेवल्या असतील तर त्याबाबत पुनर्विचार करून त्या सुरक्षित ठिकाणी हलवाव्यात, हे नम्र आवाहन करण्यासाठी आम्ही आज आपल्या समोर आलेलो आहोत. धन्यवाद.